सावऱ्या, आज माय मामाची पोरगी मला भेटा येणार आहे रे. काय बोलणार आहे काय नाही भाऊ, मला तर एकच गुल्या होऊ राहिल्यात.
ऐक ना ऋषी, मला तुझ्यासोबत खूप दिवसापासून बोलायचं होतं, पण आज बोलते.
हा बोल ना.
माझं प्रेम आहे आणि मला ह्याच महिन्यात लग्न करायचंय आणि हे फक्त तूच करू शकतोस.
थांब, काहीच बोलू नको, लगेच नियोजन करतो. हॅलो, लाटे मंगल कार्यालय, ऐका तेरा तारखेला मंगल कार्यालय बुक करा. काय तेरा तारखेला बुक आहे? ए पंधरा तारीख चालन का? हा ऐका, पंधरा तारखेला तुमचं मंगल कार्यालय बुक करा. हे बघा, डीजे तुमच्याकडे राहू द्या, जेवण तुमच्याकडे राहू द्या, पंडित बी तुमचा राहू द्या. काय दीड लाख रुपये लागत, दोन लाख रुपये देतो, पण पंधरा तारखेला माझं लग्न करा. हा हा बायको घेऊन येतो, हा मी माझी घेऊन येतो. हा मामाचीच पोरगी आहे. हा आताच जमलंय, आताच जमलंय. हा हा हा, ठेवतो ठेवतो. हा पंधरा तारीख बुक झाली लग्नाची.
निलेश,
अगं बँडवाल्याला काय बोलावलंय, आपण डीजे लावलाय.
अरे ऋषी, बँडवाला नाहीये, माझं ज्याच्यावर प्रेम आहे ना तो हाच, आणि पंधरा तारखेला मला ज्याच्याशी लग्न करायचंय ना तोही हाच आहे. तुला मला हेच सांगायचं होतं एवढ्या दिवसापासून.
अ, अ, आ.